प्रथमतः या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर राज्यातलं ओबीसीचं संघटन बांधणाऱ्या कार्यकर्त्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करणार आहे शिट्टी हे चिन्ह अनेक जणांनी मागितलं होतं पण नोंदणीकृत पक्षाला खऱ्या अर्थानं तिघांनी चिन्ह मागितलं होतं शिट्टीचं त्यातले एकाने विड्रॉल केला आणि दोघांमध्ये चिट्टी टाकली आणि त्या चिट्टीमध्ये रमेश नागनाथ बारसकर यांच्या नावानं चिट्टी निघाली म्हणजे शिट्टी चिन्ह ते चिठ्ठीवर मला मिळालं त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी समाधानी आहे खुश आहे कोणकोण मागितलं होतं या ठिकाणी बिचकुले यांनी चिट्टी मा चिट्टी मागितली होती आणि मी स्वतः चिट्टी मागितली होती त्यातील चिठ्ठीच्या ह्याच्यावर चिठ्ठी टाकण्यात आली लहान मुलाच्या हातून चिठ्ठी उचलण्यात आली आणि चिठ्ठीमध्ये माझं नाव निघालं नाही मला कल्पना मिळालेली नाही आणि राहुल गायकवाड यांच्याशी संपर्कही झालेला नाही आणि करण्याचा प्रयत्नही केलेला नाही कारण ज्या वेळेला पक्ष उमेदवारी देत असतो त्यावेळेला त्या, त्या पक्षाचा विश्वास संपादन करण्याचा संधी आपल्याला असते आणि ती संधी त्यांनी या ठिकाणी घालवलेली आहे आयुष्यामध्ये संपत्ती धन कितीही कमवता येईल पण नाव हे एकदा कमवलेलं नाव हे कायम राहत असतं पैसे कितीही कमवता येतील पण नाव कमवण्यासाठी आयुष्यभर स्वतःला सिद्ध करावं लागते आणि ते सिद्ध करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतो मला असं वाटतं या ठिकाणी मला पूर्ण माहिती नाही पण पहिल्यांदा कार्यकर्त्याशी चर्चा करत असताना मला एवढंच वाटतं की पक्षाशी धोकाधाडी करण्याचं काम इथल्या उमेदवाराने केलेलं आहे